नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील विविध समस्या किंवा तिथले जे नागरिकांचे प्रश्न आहेत यासाठी आज शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी पुणे महानगरपालिका आयुक्तांची भेट घेतली आणि त्यावेळेस एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती. पुणे महानगरपालिकेच्या विविध विभागाचे अधिकारी या बैठकीला उपस्थित होते आणि आयुक्तांसमोर अनेक प्रश्न यावेळेस मांडण्यात आले. काय काय विषय होते आणि कशा संदर्भातली ही चर्चा होती याची माहिती आता आपण घेणार आहोत.
त्याच्यामध्ये एक चांगली ॲसेट आपल्याकडे बारा ठिकाणी पडलेली, बारा नाही एकवीस ठिकाणी, एकवीस ठिकाणी ती टॉयलेट्स आहेत. हा अकरा टॉयलेटचं आहे सगळीकडे. टोटल मला वाटतं एकवीस आहे.
त्यांना सर आपण काय केलेलं आहे, अकरा टॉयलेटसाठी जवळपास एक कोटी दहा लाखाचं टेंडर पण काढलेलं आहे. मेंटेनन्स
तरी होईल त्याचा आणि मग तिथे मेंटेनेबल राहील ती वस्तू ओपनिंग आहे आणि लोक ते यूज करायला प्रिफर पण करतील.
त्याच्यामध्ये जे आहे ना, त्याच्यामध्ये त्यांना मी काय सांगितलं, मी बैठकी
किंवा मग
दोन्ही हे करा.
ती जागा नेमकी कुठली मागतायत ना ते पत्रात नमूद नाहीये. पत्र तर आलंय आपल्याकडे. एकदा ते झालं, जागा त्यांनी दोन तीन ऑप्शन दिले की मग ते बघून ठरवू.
याच्यामध्ये जे आहे त्यांना कामगारांना एका दिवशी बोलून त्याच्यावर स्टार्टअप जॉबमध्ये किंवा हे करावं, ते काय फारसं काय हे होत नाही, म्हणून आज तुमच्या आता हे बैठक घेतली म्हणून आम्ही ते थांबलो होतो की बाबा एकत्र हे करायचं. पत्र पण दिलेली आहे तुमच्या पी ए, त्यांनी काय सांगितलं तर संयुक्त बैठक घ्यावी असं सांगितलं.
मी परत एकदा आणून देऊ का सर?
हे जरा हे याच्यामध्ये पावसकरांना सांगा.
आणि हेच
हे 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 वाटतं पन्नास पंचावन्न.
आज पुणे महानगरपालिका आयुक्तांबरोबर शिवाजीनगरमधील व पुणे शहरातील महत्त्वाच्या काही विषयांची चर्चा झाली आणि त्याच्यावरती जे काही उपाय करता येतील अशी एक जवळजवळ आता दोन तास झाले ही बैठक झाली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्या वाकडेवाडीचा जो पुनर्वसन करायचं आहे त्याच्याबद्दल लवकरात लवकर जे काही नियमावली आहे ती व्यवस्थित लोकांशी संपर्क साधून त्यांना विश्वासात घेऊन आपल्याला तिकडे लगेच लवकर काम सुरू करण्याच्या दृष्टिकोनाने त्याचे ॲग्रीमेंट तयार करून ज्या काही आत्तापर्यंत बैठका झाल्या आहेत त्याच्या अनुषंगाने ती तयार करून त्याच्यात लवकरात लवकर कारवाई करू असा कारवाई करायचे निर्देश दिले. त्याचबरोबर आपल्या पांडवनगरमध्ये जी आपली पी एम सी कॉलनी आहे तिथेसुद्धा व्हिजिट करून लवकरात लवकर तिथे डागडुजीसाठी मेंटेनन्ससाठी निधी उपलब्ध करून ते तिथे कुठलीही घटना घडणार नाही अशा प्रकारे आपण काम करावं असे निर्देश दिले. त्याच पद्धतीने आपल्या सर्व शिवाजीनगर मतदारसंघातील सर्व वस्त्यांमधील जे सार्वजनिक स्वच्छतागृह आहेत त्याचं मेंटेनन्स करणे, त्याची पाहणी करणे, त्याच्यासाठी बस बजेट उपलब्ध करणे, पाणी उपलब्ध करणे आणि लवकरात लवकर काम करून लोकांना त्याच्यात आमूलाग्र बदल दिसला पाहिजे यावरती चर्चा झाली. त्याच पद्धतीने पाटील इस्टेटमध्ये जो ब्रिज आहे त्याच्यासुद्धा खाली सगळा जो बऱ्यापैकी जे काही आवश्यक नाही असं सगळं मटेरियल तिथं जमलेलं आहे तिथेसुद्धा योग्य सुशोभीकरण करण्याचा साठी निधीची उपलब्धता उपलब्धता करावी असा सुद्धा निर्देश दिला. त्याच पद्धतीने आपल्या जे पुण्याच्या ज्या नद्या आहेत, ज्या नद्यांच्या बाजूला जी मंदिर आहेत, नदीकाठची मंदिर आहेत, तिथेच आपण जे काही निर्मल्य आहे त्याची कंपोस्टिंगची व्यवस्था केली तर नदीतलं पोल्युशनसुद्धा कमी होईल अशा प्रकारे एक पॉलिसी करून सर्व नदीकाठच्या मंदिरांमध्ये त्याचं त्याची अंमलबजावणी करावी असे सुद्धा निर्देश दिले. सध्याच्या काळामध्ये जे औषध फवारणी आहे, कारण आता डेंग्यू आणि इतर आजारांचा जो प्रसार आहे तो खूप मोठा आहे, त्यामुळं तातडीने जे औषध फवारणीची जी डिमांड आहे ती खूप जास्ती आहे आणि त्याच्या अनुषंगाने स्टाफ खूप कमी आहे, त्यामुळे तो स्टाफ लवकरात लवकर वाढवावा आणि पुणेकरांना किंवा आपल्या मतदारसंघात सर्व लोकांना जास्तीत जास्त ठिकाणी फवारणी करून मिळावी असे सुद्धा त्यात निर्देश दिले. त्याच पद्धतीने जे वृक्ष छाटणी आहे ती वृक्ष छाटणी ही योग्य वेळेत होत नाही आणि त्यामुळं ती त्याच्याबद्दल ज्या जे जिथं सँक्शन मिळालेली आहे त्याचं एक्झिक्युशन लवकरात लवकर व्हावं अशी सुद्धा मागणी केली. संभाजी महाराजांचा जो आपला संभाजी महाराज संभाजी उद्यान जे आहे त्याच्यात संभाजी महाराजांचा पुतळा आपला तयार आहे आणि तयार होऊन फक्त जे थोडंसं काम बाकी आहे त्याच्यासाठी तो अजून पुतळा तिथं महाराजांचा लागलेला नाही आहे. ते काम लवकरात लवकर त्याची निधीसुद्धा आपण पत्र देऊन उपलब्ध केली, ती आता उपलब्ध झालेली आहे. त्याचं लवकरात लवकर काम संपून हा पुतळा तिथे उभारण्यात यावा छत्रपती संभाजी महाराजांचा, ह्यासाठी तातडीने काम करावं असे सुद्धा निर्देश दिले. आणि शेवट म्हणजे जे काय आपले रेन वॉटर हार्वेस्टिंग ची जी पॉलिसी आहे की सर्व आपण बघतो की रिडेव्हलपमेंट फार मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि रिडेव्हलपमेंट होत असताना रेन वॉटर हार्वेस्टिंगची जी पॉलिसी आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन नीट होतं आहे की नाही, त्याच्यानंतर तिथे त्या नवीन बिल्डिंग्समध्ये त्याच्या प त्या पद्धतीने ज्या पद्धतीने तो त्याचा सेटअप केला आहे तो नीट ऑपरेशनल आहे की नाही ह्याची पाहणी करावी आणि जास्तीत जास्त रेन वॉटर हार्वेस्टिंग होईल अशी क खातिरदारी ही महापालिकेने नवीन बिल्डिंग्समध्ये घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या पाण्याचं क वॉटर कन्झ कन्झर्वेशनमध्ये एक महत्त्वाचं कार्य पूर्ण होईल.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या batmidotin या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.